सकाळची वेळ आहे, पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. वेगवेगळ्या टाईपचे पक्षी येतात सकाळी सकाळी. आमच्या तिथं अंजिराचं झाड आहे, चिक्कूचं झाड आहे, सीताफळी पण आहेत आणि आंब्याच्या ह्याच्यात आंबे पण असतात. तर हे डाळिंब पण आहे. तर हे फळं खाण्यासाठी पक्षी येतात. वेगवेगळ्या कलरचे पक्षी येतात, पिवळा, चॉकलेटी कलरचे, पोपटी कलरचे आणि मैना वगैरे वेगवेगळ्या टाईपचे पक्षी येतात. तर ही मी आहे, मी चालली तिकडे झाडं बघितले. तर इकडं गुलाबाचं झाड आहे, नारळीचं आहे, कवठाचं आहे, आंब्याचं आहे, सीताफळी आहे, क्रिसमस ट्री आहे, अंजिराचं एक आहे आणि लिली आहे. बुकेमध्ये पिवळे फुलं तुरे असे टाकतात ना, ते तुऱ्यांचं पण आहे, पानफुटीचं आहे. इकडं हळद आहे उजव्या साईडला, लिंबाचं झाड आहे, पुदिना आहे, अजून असे बरेच झाडं आहेत तिथं छोटे मोठे. तर मी तिकडं हे आणायला गेलेली, आमच्या वहिनी आहेत ना, त्यांनी कोरफड सांगितलेली, तर मग मी कोरफड काढायला गेलेली त्यांच्यासाठी. ते एकदम सकाळी सकाळी व्हिडिओ नाही काढता येत, कारण धुकं असतं ना, तर पूर्ण थोडासा असं उजेड झाल्याशिवाय व्हिडिओ काढता येत नाही, म्हणून मग उजेड पडल्यावरच व्हिडिओ काढलेली आहे, नाही तर मग अंधार येतं, अंधुक अंधुक व्हिडिओ येते. त्यांनी सांगितलं होते कोरफड ते चेहऱ्याला वगैरे करतात उपयोग आणि काही लावायला पण सांगितलेले, तर त्यांच्यासाठी कोरफड घेऊन आली आहे.
ही कोरफड आहे. तिकडं वहिनीने सांगितली, एका वहिनीने, माझ्या वहिनीने तिच्यासाठी चालवली. ही हळद आहे, काढून झाली आहे मगाशी.
आणि ही हळद आहे, हळदीचं झाड होतं माझ्याकडं, तर मी काल हळद काढून झालेली, अर्धा किलो अशी मिळाली आहे, पण त्यात अजून त्या खड्ड्यामध्ये हळद राहिली होती, ती मी काढून आणलेली आहे.
एक दोन झाडं लावले होते, तर त्याला अर्धा किलो अशी खार हे निघाले, पिवळी हळद आहे ही. तर काय राहिली होती ना मागं, तर मी आत्ता काढून आणले पिवळी हळद.
पिवळी हळद आहे ही, पिवळी.
पिवळे हळदीचं झाड आता तिथं परत येईल ती वरती अजून.
कोरफड.
म्हणजे आता पावसाळ्यामध्ये पाऊस पडला ना की परत खालून फुटून येईल अजून दुसरी. आणि यातली काही हळद मी बाजूला लावली, काही हळद आहे ठेवलेली आहे घरामध्ये. तर ही पिवळी ओळे ओले हळद आहे आणि कोरफड. आमच्याकडं अजून भरपूर टाईपचे झाडं आहेत. मेहंदी आहे, मेहंदीचं झाड आहे, राजापुरी आंब्याचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, उंबराचं पण आलं आहे. हे ब्रह्मकमळ आहे.
हे ब्रह्मकमळ आहे, ब्रह्मकमळची फांदी आहे. तर ते एक पान आहे ना असं, तर त्या पानालाच हे आलेलं आहे, पानाला पान आलेलं आहे.
मी कुठं बाहेर गेली की मा माझं लक्ष झाडांवरतीच असतं. मग दुकानात गेलं किंवा कोणाच्या घरी गेलं, कुठेही गेलं तरी जे झाड आपल्याकडं नाही आहे ना ते झाड त्यांच्याकडून घेऊन यायचं.
तर आता लावताना ना असं एकच पान लावायचं किंवा मग पूर्ण असं जमिनीत करून द्यायचं, खाली ठेवायचं आणि वरून माती ठेवायची पूर्ण, किंवा मग एक एकच पान असं लावायचं, मग त्याला येतं वरती झाड, म्हणजे पानाला झाड येतं.
मग कधी कधी विचारून आणते किंवा मग कधी कधी फांद्याच लागतात ना, मग फांद्या घेऊन यायच्या. तर हे झाड मी असं खूप मोठं होतं ब्रह्मकमळ, डोक्या एवढं, आणि घेरदार होतं, भरपूर पानं होते त्याला.
असं झाड लावलं तर येत नाही, पान लावावं लागतं
मग मी एवढं आणलं तोडून, ते दुकानात खरेदी करायला गेलो होतो, खरेदीच्या बाहेर होतं हे झाड.
पानफुटीसारखं. आणि हे मी आम्ही काल एका दुकानामध्ये खरेदीसाठी गेलेलो.
नंतर त्यांना विचारलं की मी घेतलं म्हणून. पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि पक्ष दिवसभर मी त्यांना खायला पण टाकते, कावळ्याला शेव वगैरे, भात, चपाती चोरून टाकते. आणि जे जमिनीखाली आहे ना, म्हणजे काय म्हणतात जीव, तर त्यांच्यासाठी मी पिठामध्ये साखर मिक्स करून ते असं खाली टाकते जमिनीतल्या जीवांना, असं म्हणजे जमिनीखाली राहतात ना किडे वगैरे, ते त्यांच्यासाठी. तर दिवसभर काही ना काही काही ना काही टाकत असते तिथे. मग पक्षी येतात, खाऊन जातात. कावळे पण येतात, कबूतर येतात. मागे पोपट पण आलेले वरती गच्चीवरती. पेरू होते तेव्हा, पेरूच्या झाडाला पेरू होते तेव्हा. पेरू पण भरपूर येतात, एका झाडाला भरपूर पेरू येतात. बोरचं पाणी आहे ना झाडांना, तर मग ते नळी चालूच असते, पाणी आहे सध्या तर मोटार चालूच असते. मधून मधून लाईट जाते ना, तर चालू करावी लागते.
नारळाचे पण झाडं आहेत मोठमोठे, किती बारा बारा वर्षाचे झाडं आहेत सगळे. नंतर छोटे मोठे असे लावत लावत तर अजून पण लावते. बारा वर्षापासून आजपर्यंत आम्ही झाडं लावतोय. आत्ताही गेल्यावरती लावतो, तिथं कुठून पण घेऊन येतो किंवा मग विकतचे लावणं बंद केलं आहे, कारण जागाच राहिलेली नाही आहे. मग असं छोटे छोटे झाडं असतात ना फुलांचे वगैरे शोचे, ते लावतो. पाणी चालू आहे, पाण्याचा आवाज येतो आहे. आणि तिथं आपण असं एकदम शांत राहतं मेडिटेशनसाठी कसं असतं.
मेडिटेशनमध्ये सांगितलेलं असतं की आजूबाजूच्या आवाजाकडं लक्ष द्या म्हणून.
अशा प्रकारे पहिला तर तिथं असं आपण नियम म्हणजे मेडिटेशनमध्ये सबस्क्राईब करा.
तर आमची ही गावची सकाळ आहे. कामात असलं काही असलं, फक्त आवाजाकडं लक्ष देत राहायचं पक्ष्यांच्या.